हे बाथरूम बघा, सत्त्याण्णव हजाराचं.
बाथरूम बांधले, किती बांधले? सरकार तुम्हाला द- किती पैसे देते
जाग जागी पाईप सुद्धा टाकेल नाही, ते कुठून पाणी येणार आहे
एक लाखाचं
बाथरूम बांधायला?
गावाला?
बाथरूम कुठं आहे बा?
हा.
तुम्हाला पैसे किती देते? तेरा हजार रुपये.
तेरा हजार रुपये, तेरा हजार रुपये, तेरा हजारात तुमचं बाथरूम होतं.
यांनी बनवलं कितीचं? सत्त्याण्णव हजार रुपयाचं. सत्त्याण्णव हजार रुपयाचं बाथरूम बनवले.
सत्त्याण्णव हजार. नेमकी ते बाथरूम कसं आहे नेमकी?
एक लाखाचं बाथरूम तुमचं भांडण ग्रामपंचायत सोबत नाही किंवा तुमच्या सोबत नाही, पण आमची एकदम प्रामाणिक इच्छा आहे, तुम्ही उडवा उडीचे उत्तर न देता
हा.
देव हा, पूर्ण माहिती द्या आम्हाला,
एकदम प्रामाणिकपणाने आम्हाला उत्तर पूर्ण माहिती
हो,
पूर्ण गावकऱ्यांना
द्या.
शांत.
माहिती द्या.
हवा, आमच्या ऐका ना, मागचे ग्रामसेवक गेले ना, त्यांच्या आणि आमच्या अशी तुमच्यासारखी चर्चा कधीच झाली नाही.
नाही तर आमच्या सत्त्याण्णव हजार बाथरूमची माहिती देता त्यांना.
आज तुम्ही तरुण आहे, आम्ही तरुण आहे, त्याच्यामुळे आपल्या दोघांमध्ये चर्चा होऊ शकते. आम्हाला ना तुमच्याकडून एकदम प्रामाणिक इच्छा आहे, तुम्ही ह्या याच्या उत्तराने एकदम प्रामाणिक द्यावा आम्हाला.
आणि
आणि उडवाउडवी
अहो,
साहेब,
करू नका साहेब.
सत्त्याण्णव हजाराचं बाथरूम आहे, याच्यात काय काचा बसवलं नाही किंवा काच्याचं हागायचं भांड बसवेल नाही साहेब.
साहेब, हो साहेब, आमचं पण साहेब
अहो, सत्त्याण्णव हजार म्हणजे हे सोपे नाही. तेरा हजार रुपये आपल्याला घरकुलाला येतात, तेरा हजार रुपये. आणि सत्त्याण्णव हजार रुपयाचं बाथरूम,
तुम्ही सत्त्याण्णव हजाराचं बाथरूम बांधलं, सत्त्याण्णव हजारचं बाथरूम
आणि साहेब साहेब
सत्त्याण्णव हजार रुपये.
कसं आहे ते आम्हाला दाखवा.
हो हो साहेब, आमचा आमचा पण हेतू हा कोण हा आमचा पण बरं का.
तुमची एकदम प्रामाणिक इच्छा आहे, तुम्ही एकदम प्रामाणिक इच्छा द्या. कोणालाच दुखवायचं नाही आपल्याला. फक्त आज जे इथून मागे आहे ना, हे जे अंधारात होते ना लोक, त्यांना फक्त उजेडात आणायचंय.
हा
हो साहेब, आमचा पण हा हेतू काहीच नाही का कोणाला टार्गेट करणं, हा
हे आपल्याला काहीच करायचं नाही.
हा,
आमचा हेतू नाहीये.
हा,
पण आमची इच्छा आहे का इथून पुढे तरी गाव बदलावं.
येतच नाही.
हे ना गावाला कळावं आजपर्यंत आहे ना हे बघ.
आमचं इच्छा नाही का कोणाला टार्गेट करणं, आमची इच्छाच नाही.
म्हणतोय आता आहे ना, या पहा, दरवेळेस आपलं काय होतं, ग्रामसभा लावली आपण, कोणीच येत नाही, सगळे हे करतात. तुम्ही जर अशा प्रत्येक वेळेस आहे ना मिळून मिसळून आले, सगळं केलं तर नक्कीच सगळं होणार.
येत नाही, तसं नाही. नोटीस माहिती.
लोक ग्रामसभेला येतील, पण तुम्ही जर माहिती देत नाही लोकांना, का ग्रामसभेला लोक ते सुट्ट्या बुडून काम लोक काय येतील?
हा.